सुहित जीवन ट्रस्ट संस्थेच्या मतिमंद मुलांच्या शाळेत आंतरशालेय क्रीडा स्पर्धा संपन्न. ज्येष्ठ पत्रकार विजय मोकल यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन. सुहित जीवन ट्रस्ट संस्था संचलित सुमंगल मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार रोजी पार पडलेल्या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार विजय मोकल यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर सुरेखा पाटील, पत्रकार विनायक पाटील, रुपेश गोडिवले तसेच इतर मान्यवरांसह शाळेतील शिक्षक वर्ग व पालक उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, खालापूर, उरण या तालुक्यातील अठ्ठावन्न गावातील विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत असून यावेळी घेण्यात आलेल्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धांत विशेष विद्यार्थी व पालक यांच्यासाठी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये धावणे, गोळाफेक यांसह इतर स्पर्धा घेण्यात आल्या. त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिद्द, चिकाटी, मेहनत व आत्मविश्वास हे गुण अंगीकारा यश मिळणारच. विशेष गरजा असणाऱ्या या विद्यार्थ्यांची आकलन शक्ती मोठी आहे, त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय स्पर्धेत यश मिळत आहे. या संस्थेशी माझे सुरुवातीपासून वेगळे ऋणानुबंध आहेत, त्यामुळे नेहमीच या संस्थेसोबत राहणार असा शब्द पत्रकार विजय मोकल यांनी मनोगत व्यक्त करताना दिला.
खेळ हा आमचा आवडीचा विषय. पत्रकार जरी असलो तरी विद्यार्थी दशेत आम्ही पुष्कळ खेळ खेळलो आहोत. अ, वानखेडे स्टेडियम पण मध्ये पण आम्ही गेलो होतो. अ, लांब उडीमध्ये स्पर्धेत अ, वानखेडे स्टेडियममध्ये आंतरशालेय स्पर्धेत खेळलो होतो. त्यामुळे खेळ हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि या खेळामध्ये मुलांना जिद्द, मेहनत आपल्याला पाहिजे. जिद्द असेल तर आपण कोणत्याही क्षेत्रात उडी घेऊ शकतो आणि मेहनत आणि चिकाटी पाहिजे. मेहनत नसेल म्हणजे कुठलाही खेळ असो किंवा आपले शालेय जीवन असो किंवा स्पर्धा असो, त्याच्यात सराव नसेल, मेहनत नसेल तर आपण पुढे जाऊ शकणार नाही. यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो की, की मेहनत आणि जिद्दीने आपण पुढे जा, यशस्वी व्हाल, नक्कीच आपण यशस्वी व्हाल. आणि तुमचं कौतुक, आज या संस्थेची स्थापना झाली त्याच्या पहिल्या कार्यक्रमापासून आज आजच्या कार्यक्रमापर्यंत हजर आहोत. मधले एक दोन कार्यक्रमाला काही कारणामुळे हजर नसेल, पण सुहित आणि आमचं जिव्हाळ्याचं नातं आहे. मधल्या काळात शिव आम्हाला सारथी पुरस्कार देऊन आमच्या मॅडमने गौरव पण केला होता. आणि पत्रकार म्हणून सांगतोय की आज एक पत्रकार आपल्या कार्यक्रमाला येता येता आज प्रमुख पाहुणा म्हणून आला, हा मॅडम तुम्ही आमच्या पत्रकाराचा केलेला हा सन्मान आहे.
पत्रकार मंडळी जेव्हा एखाद्या संस्थेसोबत एकत्र येऊन काम करत असतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या संस्थेलाच नाही तर या दिव्यांग मुलांना व त्यांच्या पालकांना खूप मोठा आधार मिळत असतो. पत्रकार विजय मोकल सर त्यातील एक आहेत. त्यांचे आणि सुहित जीवन ट्रस्टचे एक जिव्हाळ्याचे नाते आहे. एकोणीस वर्षांच्या या यशस्वी वाटचालीमध्ये मोकल सरांचा खूप मोठा सहभाग व वाटा आहे. सरांनी कधी कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता सातत्याने या मुलांना त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी यासाठी अतिशय निस्वार्थीपणे काम केलेले आहे, याची साक्षी आमची संस्था आहे. लेखणीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा पत्रकार सातत्याने इतर ठिकाणी पोचवणार असा विश्वास डॉक्टर सुरेखा पाटील यांनी शालेय क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना केले.
या कार्यक्रमामध्ये आपण जेव्हा बघतो की आपल्या या स्पर्धा सुरू आहेत आणि स्पर्धेला आपले जे प्रमुख अतिथी लाभलेले आहेत विजय मोकल सर, विजय मोकल सर आणि सुहित जीवन ट्रस्ट हे एकमेकांपासून वेगळे अजिबात नाहीये, कारण जेव्हापासून संस्था सुरू झालेली आहे तेव्हापासून जेव्हा कुणीही आम्हाला ओळखत नव्हतं, कुणाचीही साथ नव्हती, अशा काळामध्ये विजय मोकलजी सरांनी आम्हाला खूप साथ दिलेली आहे, खूप साथ दिलेली आहे. आणि त्यांच्या या साथीमुळे अनेक ठिकाणी अनेक लोकांना, अनेक पालकांना अशा प्रकारची जी बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांसाठी चालणारी जी संस्था आहे ती नेमकी कुठे आहे, ती कशा पद्धतीने काम करते, त्याच्यापर्यंत आपण कसं पोहोचलं पाहिजे या गोष्टीची माहिती मिळाली. आणि त्याचमुळे आज आम्ही म्हणतो की इथपर्यंत जरी एकोणीस वर्ष आम्हाला झालेली असली तरी त्या यशस्वी आमच्या या वाटचालीमध्ये मोकल सरांचा खूप मोठा सहभाग आहे, खूप मोठा वाटा आहे. आणि सरांनी कधीही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता सातत्याने या मुलांना त्यांचा विकास व्हावा, त्यांचा सर्वांगीण प्रगती व्हावी यासाठी अतिशय निस्वार्थीपणे काम केलेलं आहे, ज्याची ग्वाही, ज्याची साक्ष मी कधीही देऊ शकते, कुठेही देऊ शकते. कारण अशी जी मंडळी आहेत, अशा ज्या व्यक्ती आहेत त्या फार कमी व्यक्ती असतात आणि त्यातले विजय मोकल सर आहेत. आणि आमचं खरोखर भाग्य आहे की विजय सर तुम्ही संस्थेसोबत आहात आणि याच्या पुढेही तुम्ही राहाल हे आम्हाला त्याची खात्री आहेच. आणि अशा या व्यक्तींतर्फे आजचा हा जो कार्यक्रम आहे त्याची सुरुवात, त्या स्पर्धांची सुरुवात करताना खरोखर मला खूप अभिमान वाटतो, खूप आनंद वाटतो. आणि या मुलांच्या बाबतीमध्ये म्हणजे असं म्हणाल की त्यांच्यावर अशा व्यक्तींचा आज आपल्यासोबत विनायक पाटीलजी पण आहेत आणि रुपेश गोडिवले सर पण आहेत. आपल्यासारख्या व्यक्तींचा आशीर्वाद म्हणा, सहकार्य म्हणा, आपलं पाठबळ म्हणा या मुलांसोबत असताना हे विद्यार्थी यांची जी प्रचिती आहे, त्यांची जी प्रगती आहे, ती प्रगती सातत्याने इतर ठिकाणी पोहोचणार याची आम्हाला संपूर्ण खात्री आहे.